सोलापूर शहरातील मध्यवर्ती भाग असणारा निराळे वस्ती परिसर या ठिकाणी रहदारीचा रस्ता मोठ्या प्रमाणात खचला आहे. अरविंद धामकडे जाणाऱ्या रस्त्यावर भले मोठे खड्डे पडले आहेत. सतत झालेल्या पावसामुळे महापालिका प्रशासनाने निकृष्ट दर्जाचे केलेले ड्रेनेज चेंबरचे काम उघड्यावर आले आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरातील वाहनधारकांना आणि नागरिकांना जीव मुठीत धरून ये जा करावी लागत आहे. दरम्यान याबाबत नागरिकांनी माहिती देताना महापालिका प्रशासनाने केलेले काम हे निकृष्ट दर्जाचे असून त्याचा धोका नागरिकांना होत असल्याचे सांगितले. महापालिका प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष देऊन खचलेला रस्ता आणि ड्रेनेज चेंबरचे काम सुरू करावे अशी मागणी करण्यात आली आहे.
ए कार चालली बा, कारचा अवघडच आहे काम.
बोला.
निराळे वस्ती विष्णू अर्जुन अवताडे. हे सहा महिन्यापासून काम झालेलं आहे खड्ड्याचं. व अतिशय उत्कृष्ट क- प्रकारचं म्हणजे बरोबर झालेलं आहे काम हे. आणि ह्या रोडला अरविंदधाम पोलीस कॉलनी आहे, पर्स हॉस्पिटल आहे, मॉन्ड हॉस्पिटल आहे, आणखी ब बलदेव हॉस्पिटल आहे, मोठे मोठे हॉस्पिटल आहेत. तरी काम पावसामुळं रातच्या दोन दिवस पावसामुळं आहे ना, पाक भाग म्हणजे माती जिरलेली आहे. धोका आहे ह्या रोडपासून धोका आहे.
कधी झाली ही घटना ही?
हे म्हणजे परवा दिवशी झालेलं आहे. अजून कोण दुर्लक्ष केले बघायलाच नाही आहे कोण. आम्ही इथे रिक्षा टपवाले असल्यामुळं एवढं व्यवस्था करून ठेवलं.
प्रशासनाचे कोण आले होते का?
कोण आलं नाही आता, तो तुम्हीच आला आता.